नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनेलवर म्हणजेच जे पी ट्युटोरियल्सवर आपलं स्वागत आहे. आपण माझे व्हिडिओ पाहताय आणि भरभरून सपोर्ट करताय, याबद्दल आपल्याला धन्यवाद. आज मी आपल्याशी आठवीतल्या तेहतीस पानावर असलेल्या श्लोकांबद्दल बोलणार आहे. खरं हे श्लोक पहिल्या सहामाहीत झाले आणि तुम्हाला रजा लागली, पण शाळा, बहुतेक शाळा हे श्लोक शिकवत नाहीत. कारण कळत नाही, पण ते शिकवत नाहीत ही गोष्ट खरी आहे. आणि हे श्लोक कधी कधी दहावीच्या पेपरात अपठित श्लोक म्हणून जो चार मार्काचा प्रश्न आहे त्यासाठी येऊ शकतात. तेव्हा आपण ते शिकून घ्या. या श्लोकांचा आग्रह धरा, आपल्या शिक्षकांना विनंती करा, पण याची माहिती घ्या. आज मी तुम्हाला यातल्या पहिल्या श्लोकाबद्दल सांगणार आहे. हे श्लोक म्हणजे अगोदर तुमचा जो विभक्तिमाला हा धडा झालेला आहे त्याला पूरक असे हे श्लोक आहेत. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि संबोधन अशी ती विभक्तीची रूपं मागच्या पाठात आपण पाहिलेली आहेत आणि त्यालाच पूरक असे हे श्लोक आहेत. बघा, हे श्लोक खरं आनंददायी आहेत, अर्थगर्भ आहेत, पाठ केले तर चांगलंच आहे. बघा, रविश्चंद्रो घनावृक्षः नदी गावश्च सज्जनः लोके परोपकाराय एते देवेन निर्मितः. बघा, देवाचं नाव इथे आलंय. देवाने निर्माण केलेल्या ह्या गोष्टी लोकांमध्ये परोपकार करणाऱ्या आहेत. किती चांगला अर्थ आहे बघा. पहिला शब्द आहे रवी. रवी म्हणजे सूर्य. सूर्य आपल्याला ऊर्जा देणार आहे, शक्ती देणार आहे, आरोग्य देणार आहे आणि त्याच्या शक्तीवर पृथ्वीवरील सगळं जीव मात्र अवलंबून आहे. असा हा सूर्य, नंतर चंद्र, नंतर घन. घन म्हणजे ढग आणि वृक्ष म्हणजे वृक्ष आम्हा तुकारामाने सांगितलेलं आहे, सोयरे आहेत, वनचरे आहेत, वृक्ष संवर्धन करा, झाडे जगली तर आपण जगतो, असं ते झाडे आहेत, वृक्ष म्हणजे झाडे. पहा बरं, रविश्चंद्रो घना वृक्ष हा नदी, नदी म्हणजे जल, जल म्हणजे जीवन, जीवन म्हणजे आपलं जगणं. आणि गावश्च सज्जना, हा गावश्च या शब्दाचा बऱ्याच मुलांनाही अर्थ कळत नाही, गाव समजतात, पण गाई किंवा बैल या अर्थाने गौ हा शब्द संस्कृतमध्ये आहे आणि त्याचं अनेक वचन गावह असं आहे. गावश्च सज्जन हा, लक्षात घ्या, सज्जन सुद्धा माणसं परोपकारी आहेत. आपण पाहतो सज्जनांच्या संगतीने माणसाला एक निराळी ऊर्जा मिळते. तेव्हा ह्या गोष्टीसाठी येते ते आणि येते स तौ ते, ते म्हणजे अनेक वचन आहे. हे सगळे परोपकारासाठी आणि परमेश्वराने माणसांकरता पशुप्राण्यांकरता निर्माण केलेल्या मौल्यमा मौल्यवान अशा वस्तू आहेत. हा श्लोक कळला असेल, एकदा आणि दोनदा वाचला तर पाठ होईल. नंतर आपण पुढचे श्लोक पाहूया. धन्यवाद.